आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ तालुका वाळवा येथे ग्राम सचिवालयाच्या प्रांगणात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार असल्याची माहिती भाजपा शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख व छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष सम्राट महाडीक यांनी दिली. यावेळी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रोहित पाटील, सचिव राहुल पाटील, शेतकरी संघटनेचे धनपाल माळी, जिल्हा परिषदचे माजी सभापती जगन्नाथ माळी, माजी उपसरपंच शंकर पाटील, आसिफ जकाते, विकास दाभोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाडिक पुढे म्हणाले, गेल्या सात वर्षापासून या पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रयत्नशील होतो. काही तांत्रिक कारणाने या पुतळ्याचे ठिकाण बदलण्यात आले. पुढे महायुती सरकारच्या काळात सर्व परवानग्या मिळाल्या. तसेच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या घराण्याचे संमतीपत्र मिळवले. जगन्नाथ माळी यांच्या सभापती पदाच्या काळात पुतळ्याला ग्रामसचिवालयासमोर जागा उपलब्ध करण्यात आली. मिरज येथील शिल्पकार गजानन सलगर यांनी हा पुतळा बनवला आहे. तर याला जिल्हाधिकारी, मंत्रालय स्तरावरील विविध विभागांसह कला संचालनालय यांनी परवानगी दिली. अखेर शिवभक्तांसह ग्रामस्थांचे हे स्वप्न साकार होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने मंगळवार दिनांक आठ रोजी विविध पारंपरिक वाद्यांसह गावातून अश्वारूढ पुतळ्याची शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यामध्ये सर्व पक्षीय, सर्व जाती बांधवांनी सहभागी व्हावे. याशिवाय सकाळच्या सत्रात महादेव शिवाचार्य वाईकर महाराज, राजपुरोहित प्रकाश शास्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीसह महेश व उमेश स्वामी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा व अभिषेक असा धार्मिक विधी होणार आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे हे उपस्थित राहणार असून शिवप्रेमींसाठी शाहीर देवानंद माळी यांच्या पोवाड्याचा खास कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या मिरवणूक सोहळ्यात व कार्यक्रमासाठी शिवभक्तांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही महाडिक यांनी यावेळी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.